म्हातारपणात Sharirsambandh. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अंधार कथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो मित्रांनो. त्या रात्री गावातलं आकाश काळोखाने भरलेलं होतं, पण म्हातारा असलेल्या वसंतरावाच्या खोलीत मात्र मेणबत्तीचा उजेड डोलत होता. कोणीतरी नेमकंच तिथून निघून गेलं होतं आणि वसंतराव शांतपणे झोपेत गेले होते, ते पण कायमच्या झोपेत. मित्रांनो, या म्हाताऱ्या वसंतरावासोबत काय घडलं असेल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गाव करंजी, जिल्हा सातारा. गावातले म्हातारे वसंतराव कुलकर्णी यांचं अचानक निधन झालं. वय झालं होतं, बहात्तर वर्षांचे होते. गावातल्या लोकांनी म्हणावं वयोमानानुसार गेला असेल, पण गावातली एक व्यक्ती मात्र वेगळीच कुजबूज करत होती. त्यांना एक बायको होती, सुनंदा, पण त्यांच्याहून वीस वर्षांनी लहान असलेली. वसंतरावांनी दुसरं लग्न केलं होतं. त्यांच्या पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर सुनंदा त्यावेळी वयाच्या पस्तीशीत होती. अजूनही तेजस्वी दिसणारी, मनमिळाऊ, पण काहींना तिचं वागणं थोडं जास्तच मोकळं वाटायचं. गावातल्या काही तरुण मुलांशी तिचं हसणं बोलणं लोकांच्या नजरेत आलं होतं. वसंतरावांचा मृत्यू अंथरुणावर नव्हे तर एका विचित्र अवस्थेत झाला होता. अंगावर केवळ पंचा, चेहऱ्यावर थोडंसं स्मित आणि हृदयविकाराच्या झटक्याचं निदान. पण वसंतरावांचा नातू अमोल, शहरातून आलेला क्रिमिनॉलॉजीचा विद्यार्थी, काहीतरी रहस्य आहे त्याला समजलं. अमोलला वडिलांचा सांगावा मिळतो. आज्जा काही दिवसापासून फारच तरतरीत वाटत होता. नवीन औषधं घेत होता आणि ऐकलं का तू, तो एक विशेष तेल वापरायचा सुनंदाच्या आग्रहावरून. अमोलने वसंतरावांचं बेडरूम तपासलं. तिथं त्याला एक बाटली सापडली, पुरुषत्व वृद्धिंगत करणाऱ्या आयुर्वेदिक औषधाची. पण त्याच्या झटक्यात लक्षात आलं, या औषधात काहीतरी मिसळलं असावं. त्याने ती बाटली शहरातल्या एका फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवली. रिपोर्टमध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली की त्यात सिल्डेनाफिल वायग्रासारखी घटकद्रव्य मोठ्या प्रमाणात होती, जी वसंतरावांसारख्या हृदयविकाराच्या रुग्णासाठी धोकादायक होती. गावातल्या एका बियर बारच्या वेटरशी अमोलने चौकशी केली. तिथं सुनंदा आणि गावातला एक तीस वर्षाचा तरुण शेखर नेहमी भेटायचे. त्यांच्यातील जवळीक चर्चेचा विषय होता. अमोलने मोबाईल हॅक करून काही चॅट्स मिळवले. सुनंदा आणि शेखरमध्ये वसंतराव लवकर संपावेत यासाठी चाललेली योजना होती. सुनंदाने प्रेमाच्या नावाखाली वसंतरावांना जास्तीत जास्त औषध देण्याचं काम केलं होतं. मित्रांनो, Police चौकशीत सुनंदा आणि शेखरने कबुली दिली. वसंतरावांच्या मृत्यूमुळे त्यांचं घर त्यांच्या नावे होणार होतं. संपत्ती, जमीन आणि गुप्त ठेवा हे सगळं मिळवण्यासाठी हा खेळ रचण्यात आला होता.
वसंतरावांच्या म्हातारपणातील शरीर संबंधाची गरज आणि तरुण पत्नीचं आकर्षण याचा वापर त्यांच्या मृत्यूसाठीच झाला होता. अमोल Police स्टेशन बाहेर उभा होता. एका रिपोर्टरने विचारलं, तुम्ही काय शिकलात या प्रकरणातून? अमोल शांतपणे म्हणाला, माणसाच्या गरजा वय पाहत नाहीत, पण त्या पूर्ण करताना कोणावर विश्वास ठेवायचा हे मात्र काळजीपूर्वक ठरवावं लागतं. मित्रांनो, या स्टोरीमधून तुम्हाला काय समजलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.